बया बया बया, केवढी बिल्डिंग, एकदम हाय फाय आणि एकदम चकाचक. आणि या बिल्डिंग मध्ये काम करणारे बी कामवाली हाय फाय पाहिजे ना. मी असं करते, वर जाण्याआधी मेकअप घेते करून.
मला मांजा आहे. पतंग द्यायची मला. तिकडे जाऊ.
झालं, दिसते ना एकदम हाय फाय. आता असं करते, पटकन वर जाते, नाही तर व्हायचा बाई टाइम. हे देवा गणपती बाप्पा, तुला या गणपतीत एवढा प्रसाद देईन, फक्त हे काम भेटू दे रे. आणि त्या मॅम साहेब समोर जे काही खोटं बोलाल ना, ते फक्त चुका पोटात घाल. टिंग टॉंग. नमस्ते मॅम साहेब, म्या गंगूबाई नॉन मॅट्रिक, इथं मागची वस्ती आहे ना, तिथंच राहते म्या. गल्ली नंबर 4, गुलाबी रंगाचं घर आणि पिवळ्या रंगाचा दरवाजा, तिथंच राहते म्या. माझ्या शेजारी महाद्या राहतो बरं का, तो इथल्या शेजारच्याच बिल्डिंगमध्ये काम करतो. त्यानेच मला तुमचा नंबर दिला आणि तो म्हटला मॅम साहेब लई चांगले आहे, दुपारचं भेटून जाय त्यांना, म्हणून आले मी तुमच्याकडे दुपारी. बरं, तशी तुम्हाला हाय फाय कामवाली पाहिजे होती ना, माझ्यासारखी हाय फाय कामवाली शोधून नाही सापडायची. आता तुम्हाला सांगते म्या, माझं काम एकदम टकाटक आहे बरं का, काही शंका नका ठेवू बरं का. काय म्हणालात? याच्या आधी मी कधी काम केलंय? अहो काय म्हणतात, आपल्याला लय डिमांड आहे. याच्या आधी मी मोठमोठ्या सेलिब्रिटींच्या बी घरी काम केलंय. आता काय सांगू तुम्हाला, मी नाना पाटेकर असेल, समीर चौगुले असेल, ती माधुरी नाही का, तिच्या बी घरी काम केलंय म्या. काय म्हणालात? त्यांनी मला हकलून दिलं. अहो आपली अशी लायकी ना आपल्याला कोणी हकलून देऊ शकत. मी स्वतःहून निघून आले. आता काय सांगू तुम्हाला काय झालं. गेले बाई मी त्या नाना पाटेकरच्या घरी. त्याला ना काही काम, दिवसभर नुसता मच्छर मारायचा आणि खाली पाडायचा. मी झाडून घ्यायची, परत तेच करायचा, मच्छर मारायचा, खाली पाडायचा, परत मी झाडून घ्यायची, परत तेच मच्छर पाडायचा, मी झाडून घ्यायची. झाडू झाडू बाई माय कंबरटच लॉक झालं. मग गेले तिथून त्या समीर चौगुले का, अख्ख्या महाराष्ट्राला हसवणारा तो समीर चौगुले, त्याने तर माफीच वाढवला. आता काय झालं, एक दिवसाची गोष्ट सांगते.
तुझं दात एवढं मजबूत कसं काय ग?
घरात सगळी शांतता होती बरं का, आणि मी भांडी घासीत होती आणि भांडी घासत असताना लागला ना बाई मोठमोठ्याने प्रॅक्टिस करत हसायला. इथं मी घाबरले, माझ्या हातातलं भांडं वर जाऊन खाली पडलं, एवढी डेंजर घाबरले. असं एकदा नाही, रोज रोज व्हायचं. मग काय, कंटाळून गेले बाई तिथून. गेले त्या माधुरीच्या घरी. आता तिचं तर काय सांगू, माधुरी माहितीच असन. माधुरी नाही माहित होय? अहो ती नाचीन, सगळ्यांना नाही का आवडती ती नाचीन वय, तिच्या घरी गेले. आता मी काय करायचे, घर एकदम सुंदर आवरायचे बरं का, पण मी घर पुसलं का.